उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या पुण्यातील जमीन खरेदी प्रकरणाने महाराष्ट्रात खळबळ उडाली. त्यांच्या कंपनीकडून वतनी जमीन खरेदी करण्याचा प्रयत्न केला जात होता. मात्र हे कथित प्रकरण समोर आल्यानंतर हा करार रद्द करण्यात आला. आता या प्रकरणी चौकशी चालू आहे. दरम्यान पवार कुटुंबातील हे जमीन खरेदी प्रकरण ताजं असतानाच आता ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी समोर येत गंभीर आणि खळबळजनक आरोप केलाय. पवार कुटुंबातीलच खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडून बारामती तालुक्यात 100 एकर जमीन लाटण्याचा प्रयत्न केला जातोय, असा मोठा दावा हाके यांनी केला आहे. विशेष म्हणजे आगामी काळात बारामती तालुक्यात जाऊन मी आंदोलन करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांनी खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहेत. अजित पवार यांनी अख्खी बारामती लुबाडली आहे. गोजूबावी म्हणून एक गाव आहे. या गावामध्ये 100 एकर जमीन आहे. ही जमीन हडप करण्याचा प्रयत्न सुप्रिया सुळे यांच्याकडून चालू आहे. ही वतनी जमीन आहे, असा धक्कादायक आरोप लक्ष्मण हाके यांनी केला आहे. तसेच बारामती तालुक्यात ही जमीन आहे. आगामी 2-4 दिवसात मी तिथे जाणार आहे. गोजूबावी या गावात जाऊन मी सत्याग्रह आंदोलन करणार आहे, अशी माहितीही त्यांनी दिली आहे. याआधी ऑफिस प्रॉपर्टीच्या मुद्द्यावरून अनेक नेत्यांनी राजीनामे दिलेले आहेत. यात माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, आमदार एकनाथ खडसे यांचा समावेश आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या पदाचा राजीनामा देऊन चौकशीला सामोरे जावे. अजित पवार यांच्या जमीन प्रकरणावर पडदा टाकला जाणार आहे. महाराष्ट्रात 3 दिवसांपासून हे वातावरण सुरू आहे. अजित पवार हे पार्थ पवार यांच्या कर्तृत्वावर किती वेळा पांघरून घालणार आहेत? पार्थ पवार यांच्या विरोधात आम्ही उपोषण आणि धरणे आंदोलन चालू करू, असा इशाराच लक्ष्मण हाके यांनी दिला आहे.